shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे somvar आणि आज आलेली आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना विशेष स्थान आणि महत्त्व दिलं जातं. या त्रिदेवांचा अंश म्हणजे दत्तात्रय महाराज. दत्तात्रयांच्या अनेक अवतार असून त्यापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार म्हणून त्यांना पूजले जाते. स्वामी समर्थ महाराजांना आपल्या दत्त संप्रदायामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. स्वामींनी त्यांच्या जीवनशैलीमध्ये अनेक चमत्कार लोकांना दाखवलेत. यामुळे सर्व स्वामी भक्त ही स्वामींची अगदी भक्तीने आणि श्रद्धेने स्वामी सेवा करत असतात. आणि आज स्वामींची पुण्यतिथी आहे आणि या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सात ते आठ दिवसापासून अनेक स्वामी केंद्रांमध्ये, मठामध्ये बघा गुरुचरित्र पारायण चालू होतं. स्वामींचा अखंड नाम जप जो आहे तर तो सुद्धा चालू होता आणि आज पुण्यतिथीच्या दिवशी या पारायणाची समाप्ती देखील झाली आहे. त्याचबरोबर बघा या पुण्यतिथीनिमित्त आपण आपल्या घरामध्ये बऱ्याच स्वामींच्या सेवा आणि उपासनासुद्धा केल्या, त्याचबरोबर काही उपायसुद्धा आपण केले. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला स्वामींचा हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने साक्षात स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही स्वामी पूर्ण करतील. अशक्य आयुष्यामध्ये असं काहीच राहणार नाही. असा हा अतिशय प्रभावी स्वामींचा मंत्र मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आता या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांनाच swamiseva किंवा गुरुचरित्र पारायण किंवा अखंड नामजप करणं शक्य झालं नसेल. आता ज्यांना कोणतीही सेवा करणं शक्य झालं नसेल त्यांनी आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे त्या मंत्राचं पठण तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हा स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप प्रभावी मंत्र मानला जातो. बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा, संकट, अडचणी या असतातच आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि या प्रयत्नांसोबतच आपल्याला स्वामींची साथ ही हवी असते. जेव्हा आपण एखादे प्रयत्न करत असतो एखाद्या गोष्टीसाठी तेव्हा स्वामींचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर नक्कीच आपली ती इच्छा ही पूर्ण होते आणि अडचणी देखील दूर होतात. आणि म्हणूनच आज संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला तारक मंत्राचं पठण हे आवर्जून करायचं आहे.
तारक मंत्र हा अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र आहे. तारक मंत्राचं पठण केल्याने किंवा श्रवण केल्याने बघा जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात. जरी तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही आज एक वेळा का होईना पण आवर्जून तारक मंत्राचं पठण किंवा श्रवण तुम्ही हे नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी बाधित व्यक्ती असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी काय करायचं आहे बघा, संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. एक ग्लासभर पाणी घ्यायचं, स्वामींपुढे बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची, आसनावरती बसायचं. उजव्या हाताचं जे करंगळीजवळचं बोट असतं अनामिका, तर ते बोट त्या पाण्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित केलेलं पाणी हे जर तुम्ही आजारी असणाऱ्या व्यक्तीला किंवा घरात एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल त्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीला प्रत्येक कामात सतत अपयश येत असेल तर त्या व्यक्तीला जर हे तीर्थ तुम्ही जर पाजलं, हे पाणी जर पाजलं तर त्या व्यक्तीच्या सगळ्या अडचणी दूर होतात. इतकी पावर, इतकी शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे. हा एक उपाय तुम्ही आज या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त नक्कीच करू शकता. या उपायाचं तुम्हाला शंभर टक्के फळ प्राप्त होईल. त्याचबरोबर तुम्हाला बघा आजच्या दिवशी स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करणं शक्य झालं तर आवर्जून करा, कारण ही सेवासुद्धा स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर ही एक सेवा देखील तुम्ही करू शकता. आता ह्या दोन सेवा मी तुम्हाला सांगितल्या ते संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. संध्याकाळी आपल्याला झोपण्यापूर्वी एक अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर स्वामींचा या मंत्राचं पठण तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचं आहे. झोपण्या अगोदर तुम्हाला या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. बघा हा मंत्र जर तुम्ही आज रात्री म्हटले आणि मनोमन स्वामींकडे तुम्ही तुमची इच्छा पूर्तीसाठी जर प्रार्थना केली तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकतात. तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. स्वामींची कृपादृष्टी ही तुमच्यावरती कायम राहील आणि अशक्य असं आयुष्यामध्ये काहीच राहणार नाही. सर्व अडचणी या दूर होतील. म्हणून आपल्याला आज संध्याकाळी या एका मंत्राचं पठण हे आवर्जून झोपण्यापूर्वी करायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कामात असेल, धावपळीत असेल, तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य झालं नसेल, परंतु झोपण्यापूर्वी तुम्ही या मंत्राचं पठण करून नक्की झोपा. बघा काही टेन्शन असेल तर ते सुद्धा दूर होईल. वाईट स्वप्न तुम्हाला पडत असतील तर ते सुद्धा निघून जातील. तुमच्या सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला या अतिशय प्रभावी तीन सेवा आज स्वामींच्या पुण्यतिथी निमित्त आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्तांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.